जय शिवराय. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे उद्या दिनांक 24/8/2024 रोजी शेतकरी व कामगार प्रश्नांच्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी शेनपुंजी राजनगाव, राजनगाव फाटा, राजमाता राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर चौक या ठिकाणी त्यांच्या स्मारकाजवळ, धनुष्यबाण कमानीजवळ, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी करणार आहोत. त्यानिमित्तानं आपण सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी वैजापूर विनायकराव पाटील सभागृह पंचायत समितीत उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना आणि कामगार बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आपण आपल्या न्याय हक्कासाठी आणि हे उपोषण या ठिकाणी यशस्वी करण्यासाठी आणि आपले प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी आपण बहुसंख्येने याल हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे या उपोषणामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहे, आजपर्यंत अनेक आंदोलनं, उपोषणं, मोर्चे, रस्ता रोको या ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी आणि जनसामान्यांसाठी केलेले आहे. त्याच पद्धतीने हे आमरण उपोषण या ठिकाणी आहे. गेल्या 31/7 रोजी म्हणजे 31/7/2024 रोजी या ठिकाणी आम्ही हे निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आणि 29 तारखेपर्यंत म्हणजे 29 ऑगस्टपर्यंत जर प्रश्न मार्गी लागले नाही तर 30 नाही 23 लागले नाही तर या ठिकाणी ती 24 तारखेपासून आमरण उपोषण सुरू होणार आहे असं अल्टिमेटम आम्ही या ठिकाणी शासनाने प्रशासनाला दिलं होतं. परंतु आज 23 तारीख आहे तरी देखील आज जवळजवळ 4-5 वाजले तरी कुठलाही या ठिकाणी त्यांचं रिप्लाय या ठिकाणी आलेला नाही. फक्त एवढंच आलं की तुम्ही उपोषण करू नका, प्रशासनाला सहकार्य करा, असं झालं. एवढं बोलून या ठिकाणी शेतकऱ्यांचे आणि कामगारांचे प्रश्न सुटणार नाही. तर प्रश्न सोडवायचे असेल तर या ठिकाणी ठोस भूमिका शासनाने आणि प्रशासनाने घ्यायला पाहिजे. या संदर्भामध्ये उद्या या ठिकाणी 24ला आम्ही ठाम 10:30 वाजता या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. त्यापूर्वी ही पत्रकार परिषद या आयोजित केलेली आहे. त्या संदर्भामध्ये महत्त्वाचे प्रश्न म्हणजे शेतीमालाला स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीप्रमाणे हमी भाव देण्यात यावा, नदीजोड प्रकल्प करून कायमस्वरूपी या ठिकाणी शेतीला पाणी देऊन महाराष्ट्र हा दुष्काळमुक्त करावा. त्यानंतर शेतकरी वर्गाला सरसकट या ठिकाणी कर्जमाफी देण्यात यावी. तसेच शेती मालाला हमी भाव देऊन या ठिकाणी शेतकऱ्यांचे कायमचे तो तसं आपण सांगितलं. अजून एक महत्त्वाचा शेतकऱ्यांसाठी प्रश्न आहे, आजपर्यंत आपल्या शेतीमालाला हमी भाव न दिल्यामुळे शेतकऱ्यांचे या ठिकाणी खऱ्या अर्थानं सरकारकडे पैसे बाकी घेणे म्हणजे 1947ला देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु आपण देशाला स्वातंत्र्य मिळालं, भारत हा देश हा सोने की चिडिया होता, इंग्रजांनी लुटून दिलं, त्याच्यामुळे आपण 10-5 वर्ष त्याचे ते सोडून द्या, देश स्थिर करण्यासाठी आपला वेळ गेला. परंतु 1960-65 पासून तरी शेतकऱ्याचे बाकी असलेले पैसे द्या, ते कोणते हमी भावाचे, म्हणजे ज्यावेळेस आमचा कापूस या ठिकाणी 5,000 विकायला पाहिजे होता त्यावेळेस 1000 रुपयाची विकला, म्हणजे असे 2-3 हजाराचा फरकाची रक्कम एका पिकामागे सरकारकडे बाकी आहे. म्हणजे एक जर एक्झाम्पल जर शेतकऱ्याला एखाद्याला 5 एकर जमीन आहे तर त्याचं कोटी रुपये सरकारकडे घेणं आहे आणि ती रक्कम आमची तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करा आणि एकदा आम्हाला सरसकट कर्जमाफी द्या, नंतर आम्हाला कोणतीही कर्जमाफी नको आहे. एकदा का द्या का आमचं तुमच्याकडे घेणं आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला कर्जमाफी द्या. अशा शेतकऱ्यांचे या ठिकाणी महत्त्वाचे हे 4 प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी उपोषण करणार आहे. तसेच कामगारांच्या प्रश्नासाठी असा महत्त्वाचा प्रश्न आहे की कामगारांना या ठिकाणी कामगार वेतन ॲक्टानुसार कायद्यानुसार या ठिकाणी स्त्री आणि पुरुषाला समान पगार पाहिजे. जसं की आता महात्मा गांधी रोजगार हमी योजना हिच्यामध्ये स्त्रीला आणि पुरुषाला समान या ठिकाणी वेतन आहे, हजेरी आहे. तसंच या ठिकाणी कंपनीमध्ये काम करणाऱ्या कामगार स्त्रीला या ठिकाणी 12 घंटेचे 300 ते 400 रुपये दिले जातात, तिथे माणसाला 700 ते 800 रुपये दिले जातात, ते 12 घंटेचे तासाचे दिले जातात. ते या ठिकाणी वास्तविक जर पाहिलं तर ते 8च तास काम असावं आणि 8 तासामध्ये स्त्रीला आणि पुरुषाला समान वेतन द्यावं आणि किमान ते वेतन 30,000 रुपये तरी असावं. कारण 12 घंटे काम करून या ठिकाणी 12 ते 15 हजार रुपये घेऊन त्याचं कुटुंब सुद्धा चालत नाही आणि पर्यायाने त्या मजुराला या ठिकाणी आत्महत्या करावं लागते आणि ती टाळण्यासाठी आणि त्याचं कुटुंब चालवण्यासाठी त्याला वास्तविक पाहता या ठिकाणी या पगाराची आवश्यकता आहे. तुम्ही जर पाहिलास 1 class, 2 class, 3 class, 4 class, साधा चपराशी जरी असला एखाद्या आता पंचायत समिती कार्यालय बघा किंवा तहसील कार्यालय बघा, या कार्यालयामध्ये चपराशीला सुद्धा 30 ते 35 हजार रुपये पगार असतो 4 क्लासवाल्याला. मग हा कामगार कोणत्या क्लासमध्ये येतो? किमान याला 4 क्लासचा तरी दर्जा या ठिकाणी द्यावा आणि त्याला कमी किमान 30 ते 35 हजार रुपये पगार या ठिकाणी मंथली आणि तो बी 8 तासाचा 8 तास ड्युटी असून या ठिकाणी देण्यात यावा. अशा प्रश्नावरती आपण या ठिकाणी हे उपोषण या ठिकाणी करणार आहे. हे उपोषण आमरण उपोषण आहे आणि हे आमरण उपोषण करत असताना आता आम्ही लवकर हटणार नाही, कारण की आजपर्यंत आम्ही अनेक आंदोलनं उपोषणं केले, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढलो, तरी देखील आमच्यावर अनेक खोटे केसेस केल्या, काही अनेक गुन्हे दाखल केले. आणि हे करत असताना देखील आम्ही सुद्धा या ठिकाणी तुकाराम महाराज म्हणले होते, "ऐसे करी नारायणा पुन्हा दिसू नये या जना." आम्ही सुद्धा अशा अवस्थेमध्ये या ठिकाणी आलेलो आहे का कुठपर्यंत लढायचं? आणि लढून जर या ठिकाणी न्याय भेटत नसेल, हा शेतकरी वर्ग, हा जनसामान्य या ठिकाणी जागे होत नसेल, तर आम्हालाही वाटतं, हे भगवंता, आता आम्ही खूप जगलो, आता भरपूर लढलो, आम्हाला पण तुमच्या चरणापाशी घे. आणि ही वेळ जर या ठिकाणी शेतकरी बांधवांना आणि सामान्य माणसाला येऊ द्यायची नसेल, आमच्यासारखे जर चळवळीतील लोक जिवंत पाहायचे असेल, जिवंत ठेवायचे असेल, त्याला विनंती आहे की आपण जे लोक घरावर तुळशीपत्र ठेवून जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं लढतात, त्यांनी कधी स्वतःच्या इस्टेटीचा विचार केला नाही, कधी परिवाराचा विचार केला नाही. अहोरात्र जर ते शेतकऱ्यांच्या आणि जिथं अन्याय होतो, तो कधी जातीचा प्रश्न असेल, कधी धर्माचा प्रश्न असेल, कधी जनसामान्य शेतकरी मायबापाचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, आणि त्याही पलीकडे जाऊन ज्यावेळेस मातृभूमीचा प्रश्न येईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सांगितलं, अन्यायाच्या विरोधात लढा, आणि सर्व बाजूला ठेवून जर ते अन्यायाच्या विरोधात लढत असेल, ते स्वतःच्या जमिनी विकत असेल, स्वतःचं आरोग्य खराब घेऊन करीत असेल, आणि म्हणजे ते शब्द नाही माझ्याकडं की असे मीच नाही तर अनेक या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये असे लोक आहे, असे पत्रकार आहे, असे समाजसेवक आहे, असे राजकारणी सुद्धा आहे की जे कुठलाही या ठिकाणी स्वतःचा विचार न करता फक्त देशाचा आणि समोर आलेल्या प्रश्नाचा विचार या ठिकाणी करतात. आणि एकीकडे असे बी लोक आहे का तेच फक्त स्वतःचा विचार करतात. जसं या ठिकाणी चातक पक्षी दूध आणि पाणी एकत्रित दिल्याच्या नंतर तो दूध पितो आणि पाणी तसंच ठेवतो. त्या पद्धतीने या ठिकाणी आता सुद्धा जनतेने आणि ज्यांच्यासाठी असे लोक लढत असतील त्यांच्या मागं त्यांना असं ओळखून की हे खरे आहे का खोटे, हे स्वतःच्या स्वार्थासाठी करू लागले का जगासाठी करू लागले, हे ओळखून त्यांच्या आंदोलनाला याला बळ दिले पाहिजे. आम्हाला खऱ्या अर्थानं आम्हाला भाकरीची भूक नसते, आम्हाला पैशाची भूक नसते, परंतु आम्ही जे कार्य घेऊन निघालेलो आहे ते यशस्वी कसं होईल आणि समाजाचे